हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा आत्मा या सिरीजमध्ये आज सोळाव्या दिवशी मी तुमचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत शब्दांची गंमत आणि या शब्दांच्या गमतीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे झोपणारे अक्षर. काही अक्षरे झोपणारी असतात आणि काही न झोपणारी असतात, आहे की नाही गंमत? आणि या झोपणाऱ्या अक्षरांमुळे आणि न झोपणाऱ्या अक्षरांमुळे इंग्रजीचं वाचन करणं हे आपल्याला अवघड जातं. पण आजचा व्हिडिओ जर तुम्ही नीट पाहिलात आणि तुम्ही जर समजून घेतलात की कोणती अक्षरं झोपत असतात आणि कोणती झोपतच नसतात, हे जर व्यवस्थित तुम्हाला कळालं तर मग मात्र इंग्रजीचं वाचन सहज सोपं होणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण तुम्हाला ही अक्षरांची गंमतही मी सांगणार आहे. त्यानंतर कोणती अक्षरं जी आहेत ती कधीच झोपत नाहीत हेही आपण पाहणार आहोत. ती अक्षरं कळाली तर वाचन करणं सोपं जाईल, हो की नाही? म्हणजे तुम्हाला समजेल की अरे ही झोपत नाहीत. शिवाय महत्वाची गोष्ट बाबा, झोपणारी अक्षरं म्हणजे तरी नेमकं काय? चला तर मग बघूयात ही कोणती आहेत झोपणारी अक्षरं आणि काय आहे ही सगळी अक्षरांची गंमत आणि शब्दांची गंमत. चला तर जास्त वेळ न घालवता आजचं सेशन आपण सुरू करूया. यापूर्वीचे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर ते जरूर पहा, कारण इंग्रजी वाचनाचा आत्मा या सिरीजमध्ये आपण अगदी खूप बेस पासून, अगदी हिस्ट्री म्हणेल मी, इंग्रजीमधली जी काही हिस्ट्री आहे जी आपल्या शब्दांबद्दल, अक्षरांबद्दल आहे, वर्णमालेबद्दल आहे, ती संपूर्ण तुमच्या समोर मी ओपन केलं केलेली आहे. सो अगोदरचे पंधरा व्हिडिओ जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन जरूर दाबून घ्या, कारण याच्या पुढचे सुद्धा असेच खूप इंटरेस्टिंग आणि खूप इनोव्हेटिव्ह अशा प्रकारची माहिती देणारे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर बघूया. तर पहा स्टुडंट्स, शब्दांची गंमत कशी असते. इंग्रजीमधले असे अनेक शब्द आहेत की ज्याच्यामध्ये काही अक्षरं ही झोपलेली असतात. मग आता ही झोपलेली अक्षरं म्हणजे नेमकं काय? पहिले तुम्हाला एवढं तर माहिती आहे की आपल्या इंग्रजीमध्ये एकूण किती अल्फाबेट असतात? सव्वीस अल्फाबेट असतात, हो की नाही? आणि या सव्वीस अल्फाबेट्सची गंमत अशी आहे की या सव्वीस मुळाक्षरांपासून चौवेचाळीस पेक्षा जास्त साऊंड तयार होतात, उच्चार तयार होतात. हे आपण आजपर्यंतच्या व्हिडिओज मधून पाहिलेलं आहे. आणि या उच्चारानुसारच आपण शब्दांचं वाचन करत असतो, बरोबर? म्हणजे प्रत्येक इंग्रजी अल्फाबेटला एक उच्चार आहे. जसं की सपोज बी असेल तर बी चा उच्चार असतो ब, मग कुठलाही बी ने सुरू होणारा जर शब्द असेल तर त्याचा उच्चार आपण ब पासून करतो. For example B O O K book, तर आपण बुक म्हणजे ब ने उच्चार करतो. सो तशाच प्रकारे प्रत्येक प्रत्येक अल्फाबेटला एक उच्चार आहे. मग आता हे झोपणारे जे ले अक्षर आहेत हा काय प्रकार आहे? तर बघा, प्रत्येक लेटरला एक उच्चार आहे, परंतु असे काही लेटर्स आहेत, अशी काही अक्षरं आहेत इंग्रजीमध्ये की ती ती शब्दामध्ये येतात, परंतु त्यांचा उच्चार जो आहे तो वाचला जात नाही किंवा तो प्रोनाऊन्स केला जात नाही, त्याचा उच्चार त्या शब्दामध्ये म्हटला जात नाही. सो म्हणून त्याला आपण म्हणतो झोपणारी अक्षरे. झोपणारी अक्षरे म्हणजे ती तुम्हाला दिलेल्या शब्दामध्ये दिसतात, परंतु ती आपण वाचत नाही. For example for example suppose आपण असं एक शब्द घेतलेला आहे. सपोज तुम्हाला शब्द दिसतोय D O U B T, हा एक शब्द दिसला तुम्हाला. आता याच्यामध्ये अक्षर तुम्हाला डी दिसतंय, ओ दिसतोय, यू बी टी. प्रत्येक अक्षराच्या उच्चारानुसार जर आपण वाचत गेलो तर याचा उच्चार करताना आपण ह्या बी चा ब असा उच्चार करतो आणि ह्या टी चा ट, किंवा याचा आपण जोड शब्द तयार केला तर ड, ब आणि ट एकत्र असा उच्चार करतो. म्हणजेच डाऊ ड, डाऊ ड असा काहीसा उच्चार आपण करतो, परंतु हा उच्चार असा होत नाही. आपण असा उच्चार करतो का याचा डाऊ ट, ब घेऊन ट वाचतो का आपण? तर नाही. तर याचा उच्चार आपण असा वाचत नाही, तर याचा उच्चार आपण वाचतो डाऊट, डाऊट. म्हणजे यातला बी जो आहे याचा उच्चार आपण वाचत नाही. म्हणजे बी हा जो शब्द आहे तो इथे झोपलेला असतो. आमचे टीचर होत्या, तर त्या टीचर आम्हाला गमतीने शिकवत असताना काय शिकवायच्या की बघा काही शब्द कसे झोपलेले असतात. झोपलेल्याला जागो करता येतं का ग? नाही करता येत. झोपला म्हणजे काय, आपण एकदम शांत असतो. सो आपण बोलत नाही, करत नाही, काही नाही, म्हणजे आपला आवाज निघत नाही झोपल्यावर. म्हणून मग आमच्या टीचरनी आम्हाला हे जे लेटर्स आहेत ज्यांचा उच्चार आपण करत नाही शब्दामध्ये, तर त्या शब्दांना आमच्या टीचरनी नाव दिलं होतं झोपणारे शब्द, ज्याला इंग्लिशमध्ये आपण silent letters म्हणतो. सायलेंट लेटर, सायलेंट म्हणजे सुद्धा शांत राहतात ते, त्यांचा उच्चार नाही करायचा आहे, म्हणजे त्याला मराठीमध्ये आमच्या टीचर म्हणायच्या झोपणारे अक्षर. तर हे किती आहेत झोपणारी अक्षरं आणि न झोपणारी अक्षरं कोणती आहेत याचा जर नीट अभ्यास केला तर इंग्रजीचं वाचन सोपं होणार आहे. जसं मी इथं सांगितलं, याच्यामध्ये आपण बी वाचत नाही, फॉर एक्झाम्पल आपण राईट शब्द म्हणतो, रॉंग शब्द म्हणतो. याच्यामध्ये write W R I T E write म्हणजे लिहिणे, यात आपण डब्ल्यूचा उच्चारच करत नाही. रॉंग म्हणतो आपण, पण र पासून उच्चार असतो, पण स्पेलिंग लिहिताना आपण डब्ल्यू पासून लिहितो. सो असे जे शब्द आहेत तर हे आहेत झोपणारे शब्द. मग बरं हे किती आहेत बरं झोपणारे शब्द आणि न झोपणारे शब्द काही आहेत का? तर येस स्टुडंट, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी झोपणारे शब्द कोणते आहेत, नेहमी नेहमी झोपणारे शब्द कोणते येतात ते सांगणार आहे तुम्हाला. शब्द म्हणजे सॉरी प्रत्येक वेळेस शब्द लेटर उच्चार येतो आहे, परंतु अक्षर अशा अर्थाने घ्यायचं आहे हे की झोपणारे लेटर्स आहेत, झोपणारी अक्षरं आहेत, तर ती कोणती असतात आणि न झोपणारी अक्षरं सुद्धा आहेत ती कोणती आहेत, हे जर पक्क माहीत झालं तर वाचायला बरं पडेल. सो आपण दोन्ही गोष्टींची माहिती घेणार आहोत. बरं, झोपणारे शब्द जे आपण झोपवतो त्यांना ते नेमकं केव्हा झोपवतो हे पण समजायला पाहिजे. म्हणजे त्याचा उच्चार केव्हा नाही करायचा आहे, कोणत्या लेटरच्या पूर्वी किंवा कोणत्या लेटरच्या नंतर ह्याचा उच्चार करत नसतात, असे काही रूल्स आहेत, तर ते रूल्सही आपण समजून घेऊया. म्हणजे तुम्हाला कळेल की कुठला शब्द कधी वाचायचा असतो आणि कधी त्याला झोपवायचा असतो. चला तर हे जे काही सव्वीस लेटर्स आहेत स्टुडंट्स, या सव्वीस लेटर्स मध्ये आपल्याला लक्षात येणार आहे की काही फ्रिक्वेंटली, काही खूप पुन्हा पुन्हा येणारे silent letters आहेत. ही आहेत ती झोपणारी तेरा अक्षरं. ही कॉमनली पुन्हा पुन्हा झोपणारी अक्षरं आहेत, म्हणजे जी जास्त करून झोपणारी अक्षरं आहेत ती आहेत सव्वीस पैकी ही तेरा लेटर्स. त्यानंतर मी न झोपणारे कोणते लेटर्स आहेत ते पण सांगणार आहे आणि ते खूप महत्वाचे आहेत, कारण ते कधीच झोपत नाहीत हे माहीत राहिलं की आपल्याला त्याला वाचायला सोपं जाईल. सो बघा, आता सपोज लेटर आलं बी. आता हे बी नेमकं सायलेंट केव्हा असतं किंवा ते झोपतं केव्हा, बाबा केव्हा झोपवायचं, का प्रत्येक वेळेसच त्याला झोपवायचंय? तर नाही. हे सगळे लेटर्स जे मी इथं लिहिले आणि इथे तुमच्यासाठी मी उदाहरणं पण लिहिली, मग त्यावरून आपल्याला कळणार आहे की कोणतं लेटर केव्हा सायलेंट असतं. जसं की बघा, इथे तुम्हाला लक्षात येईल की हा इथे बी सायलेंट आहे, इथे पण बी सायलेंट आहे, पण इथे एमच्या नंतर येणारा बी सायलेंट आहे. म्हणजे याचा नियम असा आहे बघा की लेटर एम नंतर जर बी असेल, लेटर एम नंतर जर बी येत असेल तर तो सायलेंट असतो. बघा कोणतं लेटर, लेटर एम नंतर येणारा बी, हा एमच्या नंतर आलेला बी. आता याचा लॅम ब म्हणायचं नाही, याला ब चा उच्चार करायचाच नाही, याला एवढंच वाचायचंय, लॅ म लॅम लॅम, राईट. सो इथे तसंच आहे, पण आता इथे नियम बदलतो पहा. इथे पण बी नाही वाचायचं, पण केव्हा नाही वाचायचंय, टीच्या पूर्वी जर बी शब्द आलेला असेल तर तो वाचायचा नाही. हा दुसरा रूल आहे, टी पूर्वी टी पूर्वी जर बी आला असेल तर तो काय असतो? सायलेंट असतो. ओके, लक्षात ठेवा. सो हा झाला रूल. जसं इथं लॅम्ब वाचाल, इथं डाऊट वाचाल, बी सायलेंट. आता नेक्स्ट लेटर बघा, सी. आता सीचा उच्चार केव्हा होत नाही? तुम्ही जर हे दोन लेटर नीट ऑब्झर्व केले तर तुमच्या लक्षात येईल, यसच्या नंतर यसच्या नंतर जर लेटर सी आलेलं असेल तर त्यावेळेस या सीचा वेगळा उच्चार होत नाही. म्हणून आपण याला वाचतो सीन आणि याला वाचतो सायन्स. ऍक्च्युअल सचा उच्चार इथे सी लेटरचा उच्चार क होतो आणि स पण होतो, कारण इथं सीच्या पुढे ई आलेला आहे, सीच्या पुढे इथं आय आलेला आहे. हा एक रूल तुम्हाला माहिती आहे. लेटर सीच्या पुढे जर ई किंवा आय किंवा वाय आलेला असेल तर त्याचा स्वतःचा उच्चारच स होतो, क होत नाही. त्यामुळे आता इथं हा पण यसचा स आहे आणि ह्या सी ई चा हा पण एक स आहे, मग हे दोन्हीचे उच्चार स स होतात, त्यामुळे इथे तो सायलेंटच राहतो आणि एकच स वाचला जातो. म्हणून लक्षात घ्यायचंय, यसच्या नंतर लेटर जर सी आलेलं असेल तर ते सायलेंट असतो. म्हणजे इथं रूल काय तयार होईल? लेटर यस नंतर जर सी आलेला असेल तर तो सायलेंट असतो. आता लेटर डी बघा, तुम्ही जर इथं लेटर पाहिलं तर कसा उच्चार होतो बघा ह्याचा, ब्रिज, ब्रिज, जी ई ज उच्चार होतो आपल्याला माहिती आहे, पण इथं डी चा उच्चार आला का? नाही आला. मग तो केव्हा येत नाही तर जी ई च्या अगोदर, जी ई च्या पूर्वी जर डी आलेला असेल तर तो सायलेंट असतो, तो झोपतो. ठीक आहे. सो मी झोपणारे शब्द तर दाखवते आहे, ते कुठे आणि केव्हा झोपतात हे पण आपण बघतो आहोत. हे पण तुम्हाला माहिती हवंय की नेमकं ते केव्हा झोपतात, टायमिंग माहित पाहिजेत की नाही आपल्याला, नाहीतर आपण केव्हाही जाऊ त्यांच्याकडे. सो मग तुम्हाला बाकीचे लेटर कसे वाचता येतील ना. सो केव्हा सायलेंट असतात बघा. आता ई लेटर, शब्दाच्या शेवटी स्पेलिंग जेव्हा आपण कुठल्याही शब्दाचं लिहू, जनरली जर ई शेवटी येत असेल तर तो सायलेंट असतो. ओके, सो ई लेटर केव्हा सायलेंट असतं तर शेवटी, जर शेवटी ई आला तर तो सायलेंट असतो. नेक्स्ट बघा एच. एच, आता एच केव्हा सायलेंट असतो? इथं बघा एच वाचायचा नाही, एच म्हणजे ह, परंतु ह चा उच्चार इथे होत नाही. या शब्दाला आपण वाचतो अवर, अवर, ह नाही वाचत आपण. मग एच जर ओ पूर्वी आलेला असेल, ओ पूर्वी आलेला असेल आणि इथं पहा डब्ल्यूच्या नंतर आलेला असेल, लेटर डब्ल्यू नंतर जर एच आलेला असेल तर तो काय असतो? एच सायलेंट असतो. बघा, इथे ओच्या अगोदर एच आलेला आहे, ओच्या पूर्वी आलाय म्हणून एच सायलेंट. इथे डब्ल्यूच्या नंतर एच आलेला आहे, हा एच लेटर डब्ल्यूच्या नंतर आलेला आहे, त्यामुळे तो सायलेंट आहे. नेक्स्ट बघा लेटर के. केचा नियम खूप सोपा आहे. के लेटर एनच्या अगोदर जर आलं, एन लेटर पूर्वी जर आलं तर के नेहमी सायलेंट असतो. एनच्या अगोदर, एनच्या अगोदर नो, याचा उच्चार होतो नो, याचा उच्चार होतो नाईफ, नाईफ. कनाईफ म्हणायचं नाही, ओके, किंवा इथं कनो म्हणायचं नाही, तर के त्याला केला झोपवायचं आहे, कारण ह्या सर्व लेटर्स मधला तो एक कॉमनली झोपणारा शब्द आहे जर तो यांच्या आधी आला तर. आता यल बघा, यलचं मात्र थोडंसं अक्षर जास्त लक्षात ठेवावे लागणार आहेत तुम्हाला, कारण यल तीन चार ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी तो सायलेंट असतो. बघा, लेटर डी च्या पूर्वी एल आला तर तो सायलेंट असतो. लेटर एफ च्या पूर्वी बघा, लेटर डी त्यानंतर एफ के, ओके, यापूर्वी जर तो आलेला असेल तर तो सायलेंट असतो. डी एफ के यापूर्वी जर तो आलेला असेल तर एल सायलेंट असतो. आता याच्यात एल वाचायचं नाहीये, कुल्ड म्हणायचं नाही, कुड, काफ, टॉक, राईट, या मेथडने. सो एलचा उच्चार नाही करायचा आहे कारण ते एक झोपणारं अक्षर आहे. एल हे झोपणारं अक्षर आहे. नेक्स्ट झोपणारं अक्षर आहे बघा यन. खूप कमी वेळेस सायलेंट असतं यन, परंतु इथे तुम्हाला दिसेल यमच्या नंतर जर यन लेटर आलेला असेल तर ते सायलेंट असतं. ओके, सोपा रूल आहे. त्यानंतर बघा पी. पी कधी कधी सायलेंट असतं, तर हे ग्रीक लॅटिन भाषेतून, ग्रीक भाषेतून, अशा वेगवेगळ्या भाषेतून सगळे हे शब्द आलेले आहेत, त्यामुळे असे वेगळ्या भाषेतून आलेले शब्द ॲज it is घेतलेले आहेत. त्यामुळे बघा यसच्या अगोदर जर पी आलेला असेल, यस पूर्वी, यस पूर्वी पी आलेला असेल किंवा टीच्या पूर्वी, टीच्या पूर्वी जर लेटर पी आलेलं असेल तर ते सायलेंट असतं. जसं इथं दिसेल तुम्हाला सायकोलॉजी, इथं पी सायकोलॉजी असं म्हणत नाही, तर पी सायलेंट असतो सायकोलॉजी. इथे सुद्धा बघा आपण हा शब्द नेहमी वापरतो पण आपण चुकीचं प्रोनाऊन्सिएशन करतो. आपण रिसिप्ट म्हणतो, पचा उच्चार करतो रिसिप्ट, ट, पण प नसतो म्हणायचा, ह्याला म्हणायला पाहिजे रिसीट, रिसीट, पी नाही वाचायचं. ओके, सो एस बघा, एस लेटर पण खूप कमी वेळेस खूप कमी वेळेस सायलेंट असतो. जसं की याच्यामध्ये आहे आयलंड, आयलंड, सो इजलँड असं नाही म्हणत, ठीक आहे. जसं इज मध्ये तो एस आहे म्हणून प्रत्येक ठिकाणीच तो सायलेंट नसणार आहे. तो कुठे असतो सायलेंट, तर जसं तुम्हाला इथं दिसेल आयच्या नंतर तुम्हाला तो सायलेंट असलेला दिसेल. नेक्स्ट बघा टी, टी जो आहे तो टी आपल्याला कुठे कुठे सायलेंट लेटर दिसतं हे पहा. इथे लक्षात घ्या, एसच्या नंतर आलेला असेल टी, इथे एसच्या नंतर टी आलेला आहे, ठीक आहे. किंवा सी एचच्या पूर्वी जर आलेला असेल तर आपल्याला हे टी जे आहे ते सायलेंट असेल. सो म्हणून आपल्याला इथं वाचावं लागेल listen, castle, match, match. Okay, तशाच प्रकारे मग डब्ल्यू कुठे कुठे सायलेंट असेल बरं, शब्दांवरूनच कळेल. आता ह्या प्रत्येक लेटर्ससाठी तुम्हाला असे जर silent letters कोणत्या शब्दामध्ये आहेत हे जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. मी दोन दोन एक्झाम्पल दिलेले आहेत. ओके, लेटर सी अजून कुठे सायलेंट असतो मला कमेंट करून सांगा. तशाच प्रकारे लेटर ई कुठे सायलेंट असतो, कोणत्या शब्दात असतो, तुम्हाला जे शब्द माहिती आहेत त्यातले कोणतेही दोन शब्द जरूर कमेंटमध्ये टाका. तशाच प्रकारे letter P, letter P silent कुठे असतो, तुम्हाला नवीन शब्द माहिती असेल, तुम्हाला जो माहिती असेल तो कमेंटमध्ये जरूर टाकायचा आहे. तशाच प्रकारे डब्ल्यू, डब्ल्यू लेटर जो आहे तो बघा आर च्या अगोदर, ओके, आर च्या अगोदर इथं पण तुम्हाला दिसेल, आर च्या अगोदर जर डब्ल्यू आलेला असेल तर तो सायलेंट असतो, म्हणून याला वाचावं लागतं आपल्याला राईट आणि दुसरा शब्द वाचावा लागेल रॉंग, करेक्ट. त्यानंतर बघा जी हे लेटर, सो जी सुद्धा काही काही वेळेस हे सायलेंट असतं. केव्हा असतं मग, तर तुम्ही इथं ऑब्झर्व करा, जी लेटर केव्हा आलेलं आहे, एनच्या अगोदर आलेलं आहे, यामध्ये सुद्धा एनच्या अगोदर आलेलं आहे. मग एनच्या अगोदर जर जी आलेलं असेल एन पूर्वी तर जी सायलेंट असतो. ओके, जसं की साइन, डिझाईन, याच्यामध्ये जीचा उच्चार आपण करत नाही कारण जीच्या नंतर लेटर एन आलेलं आहे. सो एनच्या पूर्वी जर लेटर जी असेल किंवा जीच्या नंतर जर लेटर एन असेल तर जी हा सायलेंट असतो. म्हणजेच बघा झोपणारी अक्षरं कोणती कोणती आहेत बघा, ही प्रामुख्याने पुन्हा पुन्हा येणारी झोपणारी अक्षरं आहेत, ही जास्त करून येणारी आहेत. यात तुम्हाला लक्षात येईल की लेटर ए लिहिलेला नाहीये मी, सो साधारणतः जे स्वर आहेत A E I O U हे जे स्वर आहेत त्यामध्ये वाय हा पण एक सेमी वॉवल आहे. तर हे जे स्वर आहेत हे स्वर जे आहेत ते पेअर सोबत वगैरे आले की ते सायलेंट असतात. ओके, सो पेअर सोबत आल्यावर सायलेंट असतात. त्याचबरोबर अजून एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याकडे एक पेअर अशी आहे आणखी एक महत्वाची, आणि ती म्हणजे जी एच. जी एच ही एक अशी पेअर आहे बघा की ही पेअर सुद्धा आपल्याकडे खूप वेळेस आपल्याला ही पेअर सायलेंट आलेली दिसते. ही पेअर आहे, ही एक जोडी आहे, पण ही पण कशी असते, एक सायलेंट असणारं. आता ह्याला आपण लेटर नाही म्हणू शकणार कारण ती जोडी आहे. ओके, पण ही पण सायलेंट येते जोडी. जसं की फॉर एक्झाम्पल शब्द असेल night, N I G H T night, right R I G H T, है ना. आता याच्यामध्ये आपण वाचतोय का जी एच? नाही वाचत आपण G H. So G H जो आहे तो सायलेंट पेअर आहे. सो हेही लक्षात ठेवा की ही पेअर सायलेंट असते. आता महत्वाचं आहे की बाबा न झोपणारी अक्षर कोणती आहे? ही जी आहेत ही सगळी झोपणारी अक्षर आहेत, बरोबर आहे. ही सगळी कोणती अक्षरे आहेत? झोपणारी, ओके, झोपणारी अक्षरे. सो ही सगळी लेटर्स झोपणारे आहेत. आता न झोपणारे जे लेटर्स आहेत साधारणतः बहुधा ही लेटर्स कधीच झोपत नाहीत, असे आपल्याकडं आठ अक्षर आहेत. तर बघा न झोपणारे अक्षर आहेत एफ, त्यानंतर आय, त्यानंतर जे, त्यानंतर आहे एम, त्यानंतर क्यू, ओके, त्यानंतर व्ही, एक्स, झेड. हे जे अक्षर आहेत तर ती आठ अक्षर होत आहेत बघा. ही आठ अक्षर जी आहेत ही न झोपणारी अक्षर आहेत, न झोपणारी आहेत, कधीच झोपत नाहीत ही न झोपणारी अक्षरे. एखाद दुसरा अपवाद असू शकेल पण ही न झोपणारी अक्षरं आहेत. जनरली ही अक्षरं तुम्हाला झोपलेली दिसत नाहीत, म्हणजे ती आलेली आहेत आणि त्याचा उच्चार आपण करत नाही असं होत नाही. ही आठ अक्षरं जर दिसली तर याचा उच्चार येणारच. एफ लेटर जर दिसलं तुम्हाला शब्दात कुठल्याही तर तो वाचावाच लागतो फ म्हणून. जर I letter दिसलेला असेल तर मी सांगितलं पेअर सोबत असेल तर एखाद्या वेळेस त्याचा उच्चार होईल किंवा नाही होईल, पेअर सोबत असेल. स्वराच्या बाबतीमध्ये आपण ते सांगू शकतो, परंतु स्वर सोडून जे आहेत ते मात्र हा आय हा स्वर आहे यामध्ये आलेला, पण हे बाकीचे जे लेटर्स आहेत जसं मी यू इथे लिहिलेलं नाहीये कारण यू पण स्वर आहे, ते पेअर सोबत आल्याच्या नंतर कधी झोपलेली असतात तर कधी नाही झोपलेली असतात असं असतं, त्यामुळे आपण ती लेटर्स यात घेतलेली नाही. तर साधारणतः ही जी लेटर्स आहेत ती कधीही झोपत नाही.
तर तुमच्या आता लक्षात आलं असेल की झोपणारे शब्द, न झोपणारे शब्द, ह्याला झोपणारे का म्हणतात? बरं, हे नेहमी silent letters येतात तरी का बरं बाबा? तर त्याला काही विशिष्ट असं कुठलंही रिझन नाही. silent letters किती आहेत याला पण इंग्रजीमध्ये परफेक्ट असं आन्सर नाही, करेक्ट? किंवा न झोपणारे लेटर्स नेमके किती आहेत तर अशी कोणतेही नंबर्स आपण सांगू शकत नाहीत, एक्झॅक्ट आपण ते सांगू शकत नाही. सो बाय ओरिजिन किंवा फ्रिक्वेंटली जे शब्द येतात ते मी तुमच्यासमोर सांगितलेले आहेत. सो हे सर्व शब्द नीट अभ्यास करा आणि याच्यातून झोपणारे कोणते लेटर्स आहेत, न झोपणारे कोणते आहेत, ते केव्हा नेमके झोपतात हे ते तुम्हाला अभ्यासायचं आहे. म्हणजे तुम्हाला इंग्रजीचं वाचन नक्कीच खूप सोपं जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेलच तर नक्कीच लाईक करा, लाईक करायला विसरू नका. आणि हो, आपली ही जी सिरीज आहे एकवीस दिवसाची ती त्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे की ज्याला इंग्रजीचं वाचन येत नाही. सो माझी पॅरेंट्सला आणि सर्व सर्व प्रेक्षकांना अशी विनंती आहे की त्यांनी आपल्या जवळपासचे जे कोणी रिलेटिव्ज आहेत, फ्रेंड्स आहेत, त्यांना आपला ही जी सिरीज आहे ती जरूर जरूर शेअर करा. आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ग्रुप पण तुम्ही जॉईन करू शकता. त्यामध्ये मी सर्व व्हिडिओज एकत्र एका लाईनने देत आहे, जेणेकरून की तुमचा कुठला मिस झाला असेल तर तुम्ही तो पाहू शकता. ही सिरीज जर तुम्ही वन बाय वन पूर्ण स्टेप बाय स्टेप लिहून काढली तर इंग्रजी वाचन करण्यासाठी टीचर्सला सुद्धा, विद्यार्थ्यांना जर इंग्रजीचं वाचन शिकवायचं असेल तर त्यांना सुद्धा ही मेथड खूप हेल्पफुल ठरणार आहे आणि ही सिरीज पण खूप हेल्पफुल ठरणार आहे. कमेंट बॉक्समध्ये मला हे सर्व लेटर्स कमीत कमी एक किंवा दोन हे तुम्ही नक्कीच मला लिहून पाठवायचे आहेत. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि त्या पुढील बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत राहतील. Thank you so much for watching. Thank you.